नमस्कार, Nagar Sangharsh news मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मी सागर उस्सल. माझ्याकडे एक अतिशय महत्वाची आणि मोठी बातमी आली आहे, ती म्हणजे आपल्या सर्वांना माहिती आहे की सध्या ज्याला जिल्ह्याचे जे नामांतर आहे त्यावरून चांगलाच वाद पेटलेला दिसतोय. औरंगाबादचे नाव छत्रपती संभाजी महाराज करावे अशी मागणी अनेक वर्षांपासून शिवसेनेची होती. मनसेने सुद्धा त्यात उडी मारली आहे आणि आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने ज्या बसेस औरंगाबादकडे जात आहे त्या अहमदनगरमध्ये बस स्टँडवर जाऊन त्या ठिकाणी नामांतर करून टाकलेलं आहे. कारण की जेवढ्या बस त्या ठिकाणी आल्या होत्या त्या बसला त्यांनी छत्रपती संभाजीनगरच्या पाट्या लावलेल्या आहे आणि त्या ठिकाणी आपण जर का पाहू शकतो तर तीव्र असं आंदोलन आता सुरू झालेलं आहे. पाहूया हा विशेष रिपोर्ट.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
आम्ही आमची गाडी अहमदनगरहून औरंगाबादला चाललेली आहे. तरी पण अहमदनगर येथे काही आंदोलन वगैरे आंदोलन झालेलं आहे असं चित्रसह आम्हाला निदर्शनास आलेलं आहे.
तर तुमच्या औरंगाबादच्या गाडीला काही स्टिकर वगैरे लावण्यात आले?
हो, आमच्या गाडीला असं काहीतरी हा आपलं सं छत्रपती संभाजीनगर असं काहीतरी स्टिकर लावून त्यांनी असं म्हणजे निदर्शन आलेलं आहे, स्टिकर लावलेले आहेत गाडीला.
तुमचं नाव काय?
महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना अहमदनगरच्या माध्यमातून आज औरंगाबादचं नाव संभाजीनगर व्हावं ह्या ज्या आंदोलनाला जे तीस वर्षापासून जे राजकारण चाललेलं आहे त्या राजकारणाला कुठेतरी आता थांबवावं लागेल या उद्देशाने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने राज्यभर आंदोलन सुरू आहे. संभाजीनगरच्याही मनसेच्या सर्व कार्यकर्त्यांनी गेल्या दोन ते तीन वर्षापासून खूप मोठ्या प्रमाणात एक आंदोलन उभं केलेलं आहे. पण नेहमी हिंदूंच्या भावनेला आणि संभाजी महाराजांच्या जे चाहते आहेत त्यांचा जो एक त्यांना फॉलो करणारा जो वर्ग आहे त्यांना एक कुठंतरी नेहमी केराची टोपली दाखवली जाते. तर याला कुठंतरी एक जम बसावा या यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने पूर्ण राज्यभर आंदोलन सुरू केलेलं आहे आणि या आंदोलनाला अहमदनगरमधनं पाठिंबा द्यावा यासाठी आपण या ठिकाणी एक छोटंसं या ठिकाणी एक आंदोलन केलेलं आहे की या ज्या काही संभाजीनगरला ज्या बसेस जाणार आहेत त्या बसेसवरती आपण एक स्टिकर आपण संभाजीनगर छत्रपती संभाजीनगर नावाचं लावलेलं आहे, जेणेकरून एक शासनाला पण कुठंतरी जाग यावी. नेहमी नेहमी प्रत्येक वेळेस जनतेने किंवा स संघटनांनी आंदोलन करून मागणी करून पण जर तुम्ही शासन अशा कोणत्या गोष्टी पुरवत नसेल तर याला आंदोलनाशिवाय दुसरं हत्यार आमच्याकडे नाही.